नमस्कार, मी संगीता, संगीता ढोले रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळी पद्धत वापरून न शिजवता न वाफवता मोरावळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथं मी सुरुवातीला आवळ्याला किसून घेतलेला आहे आणि त्याला वर्षभर टिकण्यासाठी काही टिप्स मी इथे देणार आहे, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
या आवळ्याला मी पाण्यामधून स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला एका मोठ्या किसणीने किसून घेऊया. आवळे किसून घेण्यासाठी मी इथे ही किसणी वापरणार आहे, किंवा तुम्ही बारीक किसणीने सुद्धा आवळे किसून घेऊ शकता.
मी इथे हा आवळा बघा या किसणीने अशा पद्धतीने किसून घेत आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही किसला तर आवळ्याचा किससुद्धा थोडासा मोठा पडतो आणि आवळ्या किसून केलेले मोरावळा जास्त दिवससुद्धा टिकतो. बघा अशा पद्धतीने मी इथे किसून घेतलेला आहे. चला तर सगळे आवळे अशाच पद्धतीने किसून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण इथे सगळे आवळे किसून घेतलेले आहेत. आता याला एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आता साखर घेताना आपण जेवढा आवळ्याचा आपला किस आहे तेवढीच आपण इथे साखर घेणार आहोत. इथे बघा आपण हा जो जेवढा किस आहे आवळ्याचा त्याच मापाची मी इथे साखर घेतलेली आहे तेवढीच. आता आपण याला काय करूया, हे आवळ्याचा किस आणि साखर असं एकत्र करून याला पाणी सुटेपर्यंत आपण थोडा वेळ इथे ठेवूयात. थोडा वेळ म्हटलं तरी अर्धा तास किंवा 20 मिनिटासाठी इथे आपण असंच ह्याला ठेवून घेणार आहोत मिक्स करून. आता ह्याच्यावर मी थोडंसं एक प्लेट झाकून ठेवते आणि अर्ध्या तासासाठी आपण इथे त्याला ठेवून देऊयात.
बघूयात, अर्धा तास झाला आहे. बघा आवळ्याला पाणी भरपूर सुटलेलं आहे इथे. तुम्ही डायरेक्टसुद्धा शिजवायला साखर आणि आवळ्याचा किस ठेवू शकता, परंतु अशा पद्धतीने जर ठेवलात तर कढईच्या बुडाला चिटकत नाही आणि लवकर शिजतो, वेळसुद्धा ह्याला कमी लागते. ही जाडबुडाची कढई घेतली आहे, याच्यामध्ये किस काढून घेऊया.
आता ही कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. जोपर्यंत ह्याच्यामधली साखर राहिलेली पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत लो टू मिडियम हीटवरच आपल्याला इथे हा मोरावळा शिजवून घ्यायचा आहे. हा मोरावळा शिजण्यासाठी आपल्याला अर्धा तास ते 40 मिनटं लागतात. किसलेला असल्यामुळे हा लवकर तयार होतो. आवळा एवढा गुणकारी आहे की तो प्रत्येकाने दररोज खायला पाहिजे. मोरावळा बनवण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. या अगोदरच मी शिजवून मोरावळा कसा बनवतात त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. मोरावळा हा मुलांना जास्त प्रमाणामध्ये आवडतो म्हणून मी हा किसून केला आहे. तसेच यामध्ये गूळसुद्धा घालून मोरावळा करता येतो.
या मोरावळ्यामध्ये मी इलायची, कलमी आणि लवंगसुद्धा टाकणार आहे.
याच्यामध्ये ॲड करून घेऊयात इलायची, लवंग, कलमी. तुम्ही जर मोरावळ्यामध्ये टाकला तर त्याचा वास खूपच छान येतो आणि चवीलासुद्धा खूप टेस्टी लागतं, अगदी अप्रतिम चव येते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालतं. आपण मोरावळा शिजत ठेवताना याला मधून मधून थोडंसं हलवत राहायचं आहे, कारण मोरावळा शिजायला अर्धा ते पाऊण तास लागतो. ते बुडाला चिटकण्याची शक्यता असते.
हा मोरावळा जर व्यवस्थित शिजला नाही तर जास्त दिवस टिकणार नाही, लगेच खराब होतो. त्यामुळे आपल्याला इथे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत हा मोरावळा इथे आपण शिजवून घेणार आहे.
बघू शकता मोरावळ्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि मोरावळा ऑलमोस्ट आपला इथे शिजतच आलेला आहे.
मोरावळा शिजलाय की नाही चेक करूयात. बघा, हा मोरावळा आपला शिजून इथे तयार झालेला आहे. हे थोडंसं आपल्याला इथे पाणी दिसते, पण हे थंड झाल्याने एकदम घट्ट होऊन जातं. या बाउलमध्ये मी हे पूर्ण आपला मोरावळा काढून घेत आहे. अजून थंड झालेला नाही, याला आपल्याला इथे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्याच्या नंतर एका काचेच्या भरणीमध्ये व्यवस्थित असं भरून ठेवायचं आहे. बघा काय छान दिसतोय आणि शिजला सुद्धा खूप छान. हा किसून केलेला मोरावळा मुलांना खूप जास्त आवडतो.
मुलं ह्याला आवडीने खातात. बघा काय छान, खूपच मस्त दिसतोय. मोरावळा बनवून आपला इथे तयार झालेला आहे. चला तर मग पटकन माझ्या रेसिपीला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायचं आहे. त्यामुळे काय होईल, माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच येतील.